हे आलोय मंदिरापाशी. हा, बोला ना.
आहे. आणि आता घनसावंगीचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे ओबीसीचा लढा तर चालूच राहणार आहे, पण त्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका छोट्या घरातील मुलाला, धनगर समाजातील मुलाला, माझ्या पत्नी सौभाग्यवती कावेरी बळीराम खटकेला उमेदवारी दिली. म्हणजे या महाराष्ट्रात अठरा पगड जातीला घेऊन चालणार नेतृत्व जर कोणचं असेल ते एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. या मतदारसंघाचा, या जिल्ह्याचा जर विचार केला तर इकडं परतूर मांड्यामध्ये माळी समाजाला उमेदवारी दिली, इथं धनगर समाजाला दिली, इकडं आमचे ख्रिश्चन समाजाला दिली जालन्यामध्ये एस सी समाजाला राखीव असल्यामुळे तिथं बलरामपूरला एस सी दिला, आमच्या जवळच गेवराईमध्ये वंजारी समाजाला दिला, सिंदखेड राजामध्ये वंजारी समाजाला दिला, भोकरदनमध्ये परत आमच्या धनगर समाजाला दिला. म्हणजे या महाराष्ट्रात शंभर उमेदवार उभा करण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या गावात येण्याचा, निवडणुकीसाठी येण्याचा पहिल्यांदा माझं येणं. याच्या अगोदर लग्न कार्य गाठी भेटीला चालूच. खरं तर तुम्ही आता जे मुद्दे मांडले हे शंभर टक्के खरे आहेत. मी ज्या ओबीसीसाठी माझ्या कुटुंबाची पर्वा केली नाही, माझ्या स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, त्या ओबीसीसाठी फक्त एकच माझ्या मनात ध्येय होतं की येणाऱ्या पिढ्या मला शिव्या देऊ नये की आमचं आरक्षण जात असताना तुम्ही काय करीत होते, म्हणून मी लढा उभा केला. आमच्या नेत्यावरले आलेले वार मी स्वतःच्या छातीवर झेलले. एवढ्या गोष्टी करत असताना इथला ओबीसी जर आज जागृत झाला नाही तर येणाऱ्या तीन पिढ्यांच्या गुलामी जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. मग आता ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला लोकशाहीमध्ये जो अधिकार दिला, लाख मोलाचा अधिकार दिला, आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की जाण आपल्या भीतीवर लिहून ठेवा, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायची, तुम्ही जर राज्यकर्ती जमात बांधला तर तुमचं मागासलेपण दूर होईल. तर त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी तेवढा विचार केला. आणि जर अजूनही आपल्याला तुम्हाला आम्हाला जर बाबासाहेब कळत नसले तर आपण आजही गुलामी जीवन जगलेलं, म्हणजे देश स्वतंत्र झाला असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी होत असताना.